रामकृष्ण हरी माऊली. मी आपल्या जीवनावर आधारित एक तुम्हाला अभंग म्हणून दाखवणार आहे. आवडला तर शेअर करा. आपल्या संग काहीही येणार नाही. आपण किती कमवून ठेवलं तरी इथंच राहणार आहे. फक्त एक संग येणार आहे, हरिनाम. शेतीवाडी बंगला गाडी आणि घरदार, शेतीवाडी बंगला गाडी आणि घरदार, ऐहिक संपत्ती सारी इथला हा संसार. धन इथलं हे इथं राहणार, नाही संगती काही जाणार. धन इथलं हे इथं राहणार, नाही संगती काही जाणार. इष्ट मित्र गण गोत्र साथी मतलबाचे, साथी मतलबाचे. तुझीच पत्नी तुझे मूल नाही तुझ्या हिताचे, नाही तुझ्या हिताचे. क्षणभंगुर ह्या मायेसाठी झाला शिलाचार, क्षणभंगुर ह्या मायेसाठी झाला शिलाचार. कसली माया कसली छाया हा लटका धार. धन इथलं हे इथं राहणार, नाही संगती काही जाणार. धन इथलं हे इथं राहणार, नाही संगती काही जाणार. मव मायेला कवटाळूनी मारशील मजा तू, मारशील मजा तू. इथंच करशील इथंच भरशील भोगशील सजा तू, भोगशील सजा तू. माझं माझं म्हणून शेनी वाशील भार, माझं माझं म्हणून शेनी वाशील भार. नाशिवंत आहे सर्व दुःखाचे भांडार. धन इथलं हे इथं राहणार, नाही संगती काही जाणार. धन इथलं हे इथं राहणार, नाही संगती काही जाणार. अरे जवर पैसा अडका तवर करतीन हाजी हाजी, करतीन हाजी हाजी. तुझंच खाऊन तुझ्याच संगे करतीन दगाबाजी, करतीन दगाबाजी. सावध हो रे फसवा आहे मायेचा बाजार, सावध हो रे फसवा आहे मायेचा बाजार. येथे कोणालाही नाही कोणाचा विचार. धन इथलं हे इथं राहणार, नाही संगती काही जाणार.
धन इथलं हे विथ राहणार, नाही संगती काही जाणार. जाणून या आत्मा रामा तयासी स्मरावे, तयासी स्मरावे. जीवात्म्याच्या संगे जाईन ते सत्कर्म करावे, ते सत्कर्म करावे. एकनाथा मानव जन्म नाही वारंवार, एकनाथा मानव जन्म नाही वारंवार. गुरु कृपे करून घे जीवनाचा उद्धार. धन इथलं हे विथ राहणार, नाही संगती काही जाणार. धन इथलं हे विथ राहणार, नाही संगती काही जाणार. शेतीवाडी बंगला गाडी आणि घरदार, शेतीवाडी बंगला गाडी आणि घरदार. ऐहिक संपत्ती सारी इथला हा संसार. धन इथलं हे इथं राहणार, नाही संगती काही जाणार. धन इथलं हे इथं राहणार, नाही संगती काही जाणार. रामकृष्ण.